यंदा कोकडी प्रकल्पामध्ये पाण्याचा साठा प्रचंड कमी आहे. अवघा एकतीस टक्के पाणी साठा आहे. माणिकडोहमध्ये फक्त नऊ टक्के पाणी आहे. अजून चार महिने जायचे. यंदाच्या उन्हाळ्यामध्ये जुन्नरकरांना पाणी शिल्लक राहणार नाही अशी आजची परिस्थिती आहे.
नाही, पण आत्ताचा आमदार म्हणतोय ना मी सक्षम आहे आणि मी या तालुक्याचा आमदार नाही मुख्यमंत्री आहे, म्हणून आम्ही पण गप्प आहोत. अहो मुख्यमंत्री आहे म्हणजे ते सगळे नियोजन करणार आहेत.
त्यांचं घोरपड होईल ना.
नाही, ज्यावेळेला होईल त्यावेळेला आम्ही सक्षम आहोत, परंतु जोपर्यंत ते शब्द फॉलो करतायत, ते म्हणतात मी हा तालुक्याचा आमदार नाही तो मुख्यमंत्री आहे, त्यांनी ते सिद्ध करावं. आपल्याला दिसतंय की ह्या वेळेला खूप त्रास होणार आहे, पण शेतकऱ्यांना त्रास झाला आपण गप्प बसणार आहोत का? नाही बसणार. याची काळजी त्यांनी आत्ता घेतली पाहिजे. ही त्यांची जबाबदारी आहे, कारण ज्या जनतेने निवडून दिलंय त्यांच्या असणाऱ्या प्रश्नाला उत्तर त्यांच्याकडे असायलाच पाहिजे आणि ते उत्तर त्यांनी दिलंच पाहिजे.